पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8:38 सुरू होईल आणि 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 4:44 असणार आहे. उदय तिथीनुसार गुरुवार 4 डिसेंबर 2025 रोजी datt jayanti साजरी करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि या महिन्याच्या पौर्णिमेला datt jayanti साजरी केली जाते. या दिवसाला विशेष महत्त्व आहे कारण या दिवशी भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला, ज्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे रूप मानले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. त्यानंतर दत्तात्रय महाराजांची मूर्ती किंवा फोटोची पूजा करा. पूजा करताना मूर्तीचा तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर अष्टगंध लावून हार फुले अर्पण करा. धूप, अगरबत्ती आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यानंतर तुम्ही दत्त महाराजांचा नामजप करा. दत्त बावनी, गुरुचरित्र वाचा. गुरु लीलामृत, स्वामी चरित्र सारामृत हे दत्त संप्रदायातील ग्रंथ वाचा. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटा. दत्त महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा किंवा कोणतीही पिवळी मिठाई, फळे देखील तुम्ही नैवेद्यात दाखवू शकता.